तुझं कसं करायचं?
हा, मी बड्डेचा ड्रेस घालून येणार आणि मंदिरात बसणार.
कुणाच्या बड्डेचा?
माझ्या बड्डेचा.
आणि माझ्या बड्डे करायचा नाही होय मग?
अहो सांगते, प्री वेडिंग करायचं माझं.
आणि बड्डेचाच का बरं घालणार? का बड्डेचा घालायला लागतो प्री वेडिंगला?
ती छान दिसते अशी सिम्पल ड्रेस आहे मग घालून बसणार मंदिरात.
आणि मी काय करणार?
आणि तुम्ही यायचं, मी पाया पडून येणार.
मंदिरातच.
पुन्हा माझ्या
अह, देवाच्या
देवाच्या पाया पडते आज.
मंदिरात पाया पडून मग बाहेर येणार.
पण कुठल्या मंदिरात जायचं?
कुठं महादेवाच्या मंदिरात.
शिंगणापूरला?
नाही, इथं कुठं तर जायचं चांगलं.
आणि तुझं कसं आहे? तुझं कुठं घालणार?
माझं काही नाही बाय प्री वेडिंगचं ड्रीम. हिजच आहे, हिजच आहे प्री वेडिंगचं ड्रीम.
हां
आणि तुम्ही यायचं पायऱ्यावरी आणि नाही, पहिल्यांदा उचलून घेते ती मी.
हां, तुम्हाला उचलून घेणार का मग? मग गुलाबाचं फुल देणार होय?
अं, तुम्ही बघत बघणार सारखं माझ्याकडं, मी तुमच्याकडं बघणार.
तू मारशील की मग मला बा म्हणणार मुलं द्या मला कशाला बघ.
<laughs> अह, नाही मारत.
मारणार नाही होय? तुझं काय करणार आहे
हा,
तुझं?
माझं नाही बाय काय प्री वेडिंग बिडिंग मला.
होय, आता आमच्याकडे काय आमचा आहे मेहुणा, बघू म्हणला तर करूया. मेहुणा माझा फोटोग्राफरच आहे.
त्याला करायच लावायचं आहे आता, नाही तर दोन महिन्यानंतर कर.
होय होय.
त्याचं काय सांगता येत नाही, केलं तर केलं.
अं, करायचं लावायचं आहे त्याला.
कारण त्याला असते ती जास्ती कामं व्हिडिओ शूटची.
अहो दोन महिने लग्नाचा सीझन संपल्यावर काही काम नसतंय, मग करायला लावायचं.
अगं तवर दुसरा सीझन येतोय त्याला. आपला सीझन कधी यायचा तेव्हा?
हम्म, करूया लवकरच.
बोलवायचं कधीतरी एक दिवशी, एका दिवसात वेडिंगला नाही काय मेकअप ही करायला लागत.
माणसं प्री वेडिंग करते ती, तुम्ही पोस्ट वेडिंग करा.
होय,
पोस्ट वेडिंग शूट. हां, तर आता जस्टच मी एक कमेंट वाच वाचली की तुमचा नवरा सारखा तुमच्यापाशीच असतो व्हिडिओ व्हिडिओमध्ये किंवा कशामध्ये. तर व्हिडिओ आम्ही कधी बनवतो? सकाळ संध्याकाळ, सकाळ आणि संध्याकाळ त्यांनी घरीच असणार ना. हा, रोजच व्हिडिओ असतो, ते डबा घेऊन चालले, डबा घेऊन चालले. आता ज्या ताई आहेत त्यांनी कमेंट केली, त्यांनी कदाचित आपले व्हिडिओ बघत नसते, तर त्यांनी रोज कामाला जाते ती आणि सकाळ संध्याकाळचा टाईम असतो ना तेव्हाच आम्ही रील्स आणि व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे ना तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करताना ना जरा विचार करून करत जावा. शक्यतो आम्ही असल्या निगेटिव्ह कमेंट्सकडे दुर्लक्षच करतोय, पण तुम्हाला पण वाटलं असेल ना काय काम बिम करतात का नाही, तर त्यासाठी मी सांगायचा विषय आहे माझा.
तसं आमच्या मागे लय कामं धंदा येते, आम्ही लय कामं करतो या. बसून वेळ कुठं चाय कळत नाही, पण त्यातनं बी वेळ काढून आम्ही रील्स थोडा व्हिडिओ बनवत असतोय.
हां, आणि फॅमिलीला थोडा टाइम देणं मला तर काही चुकीचं वाटत नाही.
कांचन, तुझं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
हम्म तशा कमेंट करू नका. आमचं ह्यांनी
तिला तेवढंच म्हणा येते, <laughs> तशा कमेंट करू नका.
आमचं ह्यांनी रोजच कामाला त्यांनी सकाळ संध्याकाळच व्हिडिओ करत असतात, रील्स ही काय करत असतात.
हां. आणि आम्हाला काम केल्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळे आम्ही रोज काम करतच असतो.
हा.
हम्म, तर आज आम्ही बनवणार आहे हे हां वन पॉट मील काहीतरी करायचं आहे.
मसाला भात.
मसाले भात म्हणूया याला, आपण खिचडी म्हणूया. तर बनवूया आता. हे पावट्याचा भात करणार आहे मी, हे पावटे घालणार आहे. तर खूप छान होतं पावट्याचा भात. आणि हे भात आहे ना मला माझ्या मोठ्या जाऊबाईंनी करायला शिकवलाय.
म्हणजे आमच्या वहिनीनं, मोठ्या वहिनीनं.
हां हां त्यांनी आम्हाला पावट्याचा भात बनवायला शिकवलाय. तर खूप दिवसातून मी पण आता बनवणार आहे पावट्याचा भात. याची नवी रेसिपी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
चालतंय, आम्ही बी खातो मग. बनव चांगला, मस्तपैकी बनव.
आणि त्यांनी बनवलेला मला शाबू आवडतो आकाने.
हां
हां, काय आवडते आमच्या वहिनीनं बनवलेलं तुला?
शाबू शाबू आवडते त्यांनी बनवल्या.
शाबू खिचडी.
हा.
हां.
आणि दोन नंबर दोन नंबर ताईचे जावची बिर्याणी आवडते.
<laughs> बिर्याणी भात.
हा, बिर्याणी भात.
आणि तीन नंबरचं काय आवडते?
तीन नंबरच्या ते हे काय होती केलं त्यांनी.
तर ताईने बनवलेली ना मी इडली खाल्लेली सगळ्यात आधी, जेव्हा मला पण इडली बनवता येत नव्हती, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर त्यांनी बनवलेली इडली मी खाल्लेली.
म्हणजे कुठली वहिनी आमची, नाव काय त्यांचं?
सीमाताई हो.
शिमाताई तीन
हां.
हां, तर सीमाताईने बनवलेली इडली मी पहिल्यांदा खाल्ली होती.
नंबरच्या ताई.
मी बाहेर पण कधी इडली खाल्ली नव्हती, मग कारण मला वाटायचं तिची टेस्ट खराब असेल. तर ताईने बनवलेली इडली मी पहिल्यांदा खाल्ली, त्यामुळे त्यांनी बनवलेली इडली मला खूप आवडते.
कांचन, तो काय खाल्लं पहिल्यांदा तुमच्या सीमाताईनं बनवलेलं?
तसं आठवत नाही काय खाल्लं, पण चांगलं करते त्याच्या सगळ्याच भाज्या.
मी तर काय सगळ्यात बारका असल्यामुळं आम्हा मला तिने बी वहिनीने चांगलं चांगलं करून खाल्लं घातलंय, त्यामुळं मला काय तिने बी चांगलंच बनवून देते ते.
म्हणजे त्याच्यापाशी.
आणि तिनेच्या बी हातचं मला कुठलं बी काही बी बनवते त्याने आवडतंयच.
म्हणजे आम्ही बनवलेला आवडत नाही.
तुम्ही का तुम्हाला येत नाही नीट बनवाय?
हा वय वय
बघू आता भात बनवून दाखव की मग कळतंय.
आम्हाला येत नाही नीट बनवायला म्हणून.
आता भात बनवून दाखव बघू मग याचा कसला. ते बी आमच्या वहिनीने शिकवलाय ना, मोठ्या वहिनीनं.
हा होय.
तुम्ही नंतर शिकला, आमच्या वहिनीने शिकवल्यावर.
हम्म. तर इथं मी खडा मसाला घेतलाय आणि हे बघू शकताय तुम्ही मगाशी आपण चिरलेलं कांदा, बटाटा, वांग, पावटा, म्हणजे असं वन पॉट मील करणार आहे, त्यामुळे ज्या काही भाज्या होत्या त्यासुद्धा मी त्यात ॲड केलेल्या आहेत. आणि इथं मुगाची डाळ आणि तांदूळ भिजत घातला होता. जर साधा तांदूळ वापरला वापरणार असेल तर डायरेक्ट धुवून टाकला तरी चालतो, काही नाही एवढं. तर मी ह्या वापरते जो की आपण बिर्याणीसाठी वापरतो तो.
आणि यामध्ये वाटण करून घेतले, आलं, लसूण आणि कोथिंबीर, तसंच थोडंसं खोबरं पण ॲड केलं आहे, म्हणजे तशी छान टेस्ट येते आणि खोबरं असं दाताखाली छान लागतं त्याच्यामुळे. तर आता तेल गरम झाले, तर आता आपण हे खडे मसाले टाकून घेऊया. तमालपत्र नव्हतं, संपलं होतं, म्हणजे आम्ही कालच बिर्याणी केली होती, ते बिर्याणीचं काही शूट झालं नाही, कांचनचे पप्पा आले होते त्याच्यामुळे खूप गडबड झाली आणि वेळ पण खूप झाला होता, त्यामुळे मी काही शूट नाही केला तो व्हिडिओ. तर तमालपत्र संपलेलं, त्यामुळे मी हेच जे काही होते तेच खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. तर आता आपण कांदा टाकून घेऊया. तर माझं असं काही नसतंय बरं का की हेच नाही तेच पाहिजे, जे काय आहे ना त्यात मी बनवत असते भाज्या किंवा काय बनवायचं असेल ते, आणि ते छान होतं, म्हणजे आमच्या तर घरातल्यांना आवडतं. है ना कांचन, छान होते का?
हो हो.
हा,
तर ताईला अशी फोडणी दिली तरी वास छान यायला लागलाय. बघा आता ताई करायला लागल्यात बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
वास खाली चाललाय.
वास चाललाय खाली आता.
आता व्हेज बिर्याणी म्हणूया, मसाले भात म्हणूया, खिचडी म्हणूया आपण याला.
मग आता करायला लागल्या त्या त्या भात बिर्याणी.
आता टोमॅटो असला तरी ते तुम्ही टाकू शकता, पण आम्ही टोमॅटो नाही टाकत आहे. कांदा परतलाय मस्तपैकी छान, मला असाच आवडतो कांदा. आता मध्ये थोडीशी स्पेस केली मी, त्यामध्ये आपण हे वाटण टाकायचं आहे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. तर हे जरा तळलं जाते, त्यामुळे मी जरा मध्ये थोडंसं परतले, तेल तेलमध्ये येतं त्याच्यामुळे. तर छान खरपूस कांदा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे ते असं बिर्याणीमध्ये तळलेला कांदा घालतात ना तसं लागतंय ते नंतर खाताना. तर बघू शकताय मी तर कांदा पूर्णपणे असा फ्राय होत तरी हे करून घेतलेला आहे. आणि नंतर यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत, भाज्या, पावटा आणि जे काय होतं ते. कोथिंबीर त्यात पण घातली, पण थोडीशी वरून पण घालायची, त्यासाठीच मी इथे ठेवलेलं आहे.
भाज्या पण अशा छान परतून घ्यायच्या. आता रोज कसं रात्रीचं स्वयंपाक असते, त्यामुळं काय डिटेलमध्ये व्हिडिओ शूट करता होत नाही. आता काय मला ह्याच एवढं बनवायचं होतं, त्यामुळं म्हटलं असं छान शूट करावं डिटेलमध्ये. तर यामध्ये मी हळद टाकायचं विसरले होते, तर आता हळद पण टाकून घेते. तू तर ध्यान केलं का हळद टाकायचं टाकायचं राहिलं मग.
हम्म, काय नाही होत, वरनं टाकल्यावर चालतं.
आणि यात ना मटन मसाला टाकायचा, म्हणजे छान लागते. मटन मसाला किंवा चिकन मसाला किंवा पावभाजी मसाला जरी टाकला ना तरी सुद्धा छान लागते. मस्त तवा पुलाव सारखा फ्लेवर येतोय. आता तांदूळ टाकायचा. आता याच्यात ना गरम पाणी टाकायचं आहे. तर आता पाणी टाकून घेतले आणि छान याला असं शिजू द्यायचं आहे. पहिल्यांदा फास्ट गॅस ठेवायचा आणि नंतर स्लो करायचा.
बाई, पावट्याचा भात बघा, मग तुम्हाला सांगितलं ना पावट्याचा भात आमच्या वहिनीने शिकवलाय बघा, हिला शिकवलाय.
तर अशा प्रकारे आता आपला भात तयार झालेला आहे. तर तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि आमचा हा इव्हिनिंग टाईम आम्ही तुमच्यासोबत शेअर केला होता, आज जरा वेळ होता त्याच्यामुळे. तर तो देखील कसा वाटला आणि आमच्या तिघांचं <laughs> जी आमची चर्चा चाललेली तर ती मी तुमच्यासोबत आज शेअर केली. तर ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या जेवण करायला भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.